चित्रपट सुरू होताच आपल्याला डेव्हिड नावाचा एक माणूस कार चालवताना दिसतो. शहरात सगळीकडे फक्त बर्फच बर्फ पसरलेला असतो. या भीषण बर्फी वादळामुळे सरकारने लोकांना रस्त्यावर बाहेर पडण्यास सक्त मनाई केली होती. दरम्यान डेव्हिड एका रेस्टॉरंटमध्ये येऊन थांबतो. त्या रेस्टॉरंटची मालकीण एना नावाची एक तरुणी असते. या वादळामुळे कोणीही घराबाहेर निघत नसल्याने एना यांच्या हॉटेलमध्ये फारसे लोक नसतात. त्यामुळेच हॉटेलमधील स्टाफलाही यावेळेस सुट्टी दिलेली असते. एना स्वतःही हॉटेल बंद करून निघण्याच्या तयारीत असते. पण डेव्हिडला पाहून ती थांबते. ती डेव्हिडचा ऑर्डर आणून देते. त्याचवेळी आपल्या लक्षात येते की एना खूपच घाबरलेली दिसत असते. तिला सतत कोणाचे तरी फोन येत असतात. अचानक तिची नजर खिडकीबाहेर जाते. बाहेर एक कार उभी असलेली तिला दिसते. ती कार पाहताच एना अजूनच घाबरते. म्हणजेच मागील काही दिवसांपासून तिला फोन करून त्रास देणारा माणूस आता इथपर्यंत येऊन पोहोचलेला असतो. तो माणूस हॉटेलमध्ये येताच एनासोबत जबरदस्ती करू लागतो, कारण त्याला आपल्या मुलीला भेटायचे असते. एना ही त्याची एक्स वाईफ असते. हा माणूस पूर्वीही आणि आत्ताही ड्रग्सचा व्यसनी असतो. त्यामुळेच कोर्टाने त्याला आपल्या मुलाला सुद्धा भेटण्यास मनाई केलेली असते. तो माणूस एनाला मारहाण करणार किंवा तिच्याशी काही वाईट करणार इतक्यात मागे बसलेला डेव्हिड हे सगळं पाहत असतो. त्याला थांबायला सांगतो. डेव्हिडचे इतके म्हणणे होताच एनाच्या नवऱ्याचा राग अनावर होतो. रागाच्या भरात तो डेव्हिडशी भांडायला त्याच्याजवळ येतो. पण डेव्हिड मात्र खूप शांत आणि आरामात बसलेला असतो. डेव्हिड म्हणतो, आता तुझ्याकडे फक्त दोनच पर्याय आहेत. एक तर तू माझ्याशी लढून जेलमध्ये जा किंवा मग तू शांतपणे घरी जा, नशा सोडण्याची तयारी कर आणि मग न्यायाधीशाकडे जाऊन तुझी मुलगी परत मिळव. पोलिसांना बोलवण्याच्या गोष्टीने तो माणूस थोडासा घाबरतो. त्यामुळे तो कुठलाही वाद न घालता तिथून निघून जातो. तो गेल्यानंतर एनाला खूपच हलकं आणि रिलॅक्स वाटू लागतं. हे सगळं फक्त डेव्हिडमुळे शक्य झालेलं असतं. डेव्हिडच्या समजूतदारपणामुळे ही परिस्थिती अगदी शांतपणे हाताळली गेली असते. त्यामुळे एना डेव्हिडवर खूपच इम्प्रेस होते. दोघे बसून गप्पा मारू लागतात. त्यावेळी एनाला कळतं की डेव्हिड आधीच लग्न केलेलं आहे. दरम्यान एनाचा एक्स हजबंड जाताना डेव्हिडच्या कारचा साईड मिरर तोडून गेलेला असतो. पण तरीसुद्धा डेव्हिड त्यावर काहीही प्रतिक्रिया देत नाही. तो फक्त टेपच्या मदतीने आपल्या कारचा साईड मिरर चिटकवतो आणि तिथून निघून जातो. तोपर्यंत वादळ आणखीनच भयंकर होतं. जोरदार पाऊस सुरू झालेला असतो. पुढे गाडी चालवणं खूपच अवघड दिसू लागतं आणि त्यातच डेव्हिडच्या कारमधील इंधनही संपत येतं. त्यामुळे डेव्हिड रस्त्यातच एका फ्युल स्टेशनवर पेट्रोल भरण्यासाठी थांबतो. पण दुर्दैवाने त्याच रस्त्याने एनाचा नवरा जात असतो. आधीपासूनच त्याला डेव्हिडवर प्रचंड राग आलेला असतो. आता तो आपला सगळा राग डेव्हिडवर काढायचं ठरवतो. पण तो काही करणार इतक्यातच त्याला दिसतं की एक पोलीस कार त्याच फ्युल स्टेशनवर येऊन थांबते. डेव्हिड पेट्रोल भरून जसा पुढे निघतो तसाच एनाचा नवरा देखील त्याच्या कारचा सतत पाठलाग करू लागतो. ही गोष्ट डेव्हिडच्या लगेच लक्षात येते. डेव्हिडला माहीत असतं की हाच तो माणूस आहे ज्याने हॉटेलमध्ये त्याच्याशी वाद घातला होता. त्यामुळे डेव्हिड ठरवतो की हा माणूस आपल्याला काहीतरी इजा केल्याशिवाय इथून जाणार नाही. स्वतःचा बचाव करण्यासाठी डेव्हिड गाडीचा वेग वाढवतो. तो माणूस मागे पडल्याचं वाटताच डेव्हिड रस्त्याच्या कडेला गाडी लावून पूर्णपणे बंद करतो, जेणेकरून रात्रीच्या अंधारात त्या माणसाला डेव्हिडची कार दिसू नये. डेव्हिडचा हा प्लॅन पूर्णपणे यशस्वी ठरतो. तो माणूस डेव्हिडच्या कारजवळून पुढे निघून जातो, पण त्याला कार कुठेच दिसत नाही. तरीसुद्धा डेव्हिडला भीती वाटत असते की तो माणूस पुन्हा त्याचा पाठलाग करू शकतो, म्हणून तो घनदाट जंगलातून जाणाऱ्या एका अरुंद रस्त्याने पुढे निघतो. हा रस्ता खूपच घसरडा असतो. परिसर परिपूर्ण सुनसान असतो आणि दाट अंधारामुळे डेव्हिडला काही स्पष्ट दिसत नाही.
या घसरड्या रस्त्यामुळे अचानक डेव्हिडच्या कारचा अपघात होतो. त्याची कार स्लिप होऊन रस्त्याच्या कडेला जाते. डेव्हिड खूप प्रयत्न करतो पण कार परत रस्त्यावर येत नाही. उलट कारचे टायर बर्फात अधिकच रुतत जातात. शेवटी नाईलाजाने तो कारमधून उतरतो आणि पुढच्या टायर भोवतीची बर्फ हाताने काढण्याचा प्रयत्न करतो, पण वाढत्या थंडीमुळे त्याचे हात जखमी होतात. थंडीमुळे त्याला असं वाटू लागतं की त्याचे हात गोठून तुटून जातील. शेवटी मजबूत होऊन तो पुन्हा कारमध्ये बसतो, हीटर सुरू करतो आणि आपल्या हातांना ऊब देऊ लागतो. डेव्हिडला आता हे पूर्णपणे जाणवलेलं असतं की इथून स्वतःच्या जोरावर बाहेर पडणं जवळजवळ अशक्य आहे, जोपर्यंत कोणी मदतीसाठी येत नाही तोपर्यंत. त्याच्या मोबाईलला सिग्नलही नसतो, त्यामुळे तो पोलिसांनाही फोन करू शकत नाही. मदत कधी येईल याचीही काहीच खात्री नसते, कारण आधीच सरकारने लोकांना रस्त्यावर निघण्यास सक्त मनाई केली असते आणि तसंही ही वाट आधीपासूनच सुनसान असते. हे सगळं डोक्यात घेऊन डेव्हिड आपल्या कारची बॅटरी बंद करतो. मग तो एक सिगारेट काढतो, ती ओढतो आणि ओढता ओढता तिथे झोपून जातो. सकाळी त्याची झोप एका प्राण्याच्या आवाजाने उघडते. एखादा जंगली प्राणी त्याच्या आसपास फिरत असतो. भीतीमुळे डेव्हिड कारमधून बाहेरही पडत नाही. त्यावेळी त्याच्याकडे खाण्यापिण्यासाठी काहीच उरलेलं नसतं, त्यामुळे तो आपले युरिनसुद्धा एका डब्यात साठवून ठेवतो. डेव्हिडच्या डोक्यात आणखी एक विचार येतो, जर कार अशीच इथे उभी राहिली तर बर्फ ती पूर्णपणे झाकून टाकेल, मग दुसऱ्या कोणत्याही गाडीवाल्याला ती दिसणार नाही आणि इथून बाहेर पडणं आणखीनच कठीण होईल. म्हणूनच तो शेवटी कारमधून बाहेर पडतो. दूरवर नजर टाकल्यावर त्याला कुठेतरी धूर दिसतो, म्हणजे तिथे माणसं राहत असावीत. या आशेवर तो मदत मिळेल या अपेक्षेने कारपासून दूर जायचं ठरवतो. निघण्याआधी तो आपल्या गाडीची डिक्की उघडतो आणि तेव्हा आपल्याला धक्कादायक दृश्य दिसतं. डिक्कीत एना बांधलेल्या अवस्थेत असते. ज्याला आपण चांगला माणूस समजत होतो तो डेव्हिड प्रत्यक्षात एक किडनॅपर असतो, ज्याने एनाला किडनॅप केलेलं असतं. कारपासून दूर जाण्याआधी तो एनाला इशारा देतो की या कारमधून बाहेर पडण्याचा प्रयत्नही करू नकोस, पण एना त्याचं ऐकणार कुठे असते. तो जाताच ती सुटण्याचा प्रयत्न करू लागते. तिचे हात आणि तोंड टेपने घट्ट बांधलेले असतात आणि ती त्यातून सुटण्याची धडपड करू लागते. ती शेवटी ते टेप सोडवण्यात यशस्वी होते आणि ती गाडीमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते, पण कारचा मागचा दरवाजा आतून उघडत नाही. त्यामुळे ती मागे मागचे स्पीकर्स काढून कारच्या आत येण्यास यशस्वी होते. कारच्या आत येताच ती दरवाजा उघडते आणि पळून जाण्यास प्रयत्न करते, पण बाहेर प्रचंड थंडी असते. दूर दूरपर्यंत तिला ना माणूस दिसतो ना कुठली वस्ती. त्यामुळे शेवटी ती पुन्हा कारमध्ये परत जाण्याचा निर्णय घेते, कारण कमीत कमी कारमध्ये तरी थंडीपासून बचाव होऊ शकतो. आणि तिचे हातपाय पूर्णपणे मोकळे झालेले असतात. ती आता डेव्हिडशी सामना करण्यास सक्षम झालेली असते. म्हणूनच प्रचंड थंडी वाढल्यामुळे एना पुन्हा कारमध्ये जाऊन बसते. दुसऱ्या बाजूला आपण डेव्हिडला पाहतो. दूर दिसणाऱ्या ठिकाणी पोहोचण्याच्या प्रयत्नात तो आपल्या कारपासून खूप दूर गेलेला असतो. तेवढ्यात त्याचा पाय एका खड्ड्यात अडकतो आणि तो तिथेच तुटतो. त्याची अवस्था आता फारच गंभीर होते. त्याच्या पायातून खूप रक्त वाहू लागते. तो उठूही शकत नाही. थंडी त्याला अक्षरशः गाठून टाकते. तरीसुद्धा त्याला स्वतःला सावरावंच लागतं, कारण जर तो थोडा वेळ जरी असा बर्फात पडून राहिला तर तो तिथेच मरेल. शेवटी डेव्हिड रांगत रांगत आपल्या कारकडे परत जाण्याचा निर्णय घेतो. इकडे एना कारमध्ये स्वतःचं संरक्षण करण्यासाठी काहीतरी शोधत असते, पण तिला आत फक्त टेप आणि क्लोरोफॉर्म याशिवाय काहीच सापडत नाही. त्यामुळे ती या दोन्ही वस्तू जवळच ठेवून घेते. थोड्याच वेळात आपण पाहतो की डेव्हिड हे ओढत तोडत आपल्या कारजवळ पोहोचलेला असतो. तो दरवाजा उघडतो आणि कारमध्ये बसतो. आपल्या पॅन्टला कापून जखम पाहिल्यावर त्याला कळते की आता त्याची अवस्था खूपच वाईट झालेली आहे. कारण त्याच्या पायाची हाडं इतक्या भयानक पद्धतीने मोडलेली असतात की मांस फाटून ती बाहेर आलेली असते. वेदनेने तो प्रचंड किंचाळत असतो. त्यातच कडाड्याची थंडी त्याला अजूनच जास्त त्रास देत असते. जास्त रक्तस्राव होऊ नये म्हणून तो जवळ पडलेली एक वायर आपल्या पायाच्या वरच्या बाजूला घट्ट बांधून घेतो. वेदना थोड्या कमी करण्यासाठी तो कारमधील हीटर सुरू करतो. पण तेवढ्यातच त्याच्या लक्षात येतं की कारमधील वस्तू इथे तिथे विखुरलेल्या आहेत. ते पाहताच त्याला समजतं की एनाशिवाय इथे दुसरं कोणीही असू शकत नाही. डेव्हिड चाकू उचलून मागून एनावर हल्ला करणार. इतक्यात एना अचानक त्याला क्लोरोफॉर्म सुंगवते आणि तो बेशुद्ध पडतो. बेशुद्ध अवस्थेत त्याला एक भयानक स्वप्न पडतं. तो याच बर्फाच्छादित जंगलात उभा असतो. त्याच्यासमोर एक मृत प्राणी पडलेला असतो आणि त्याच्या दोन्ही हातांवर रक्त लागलेलं असतं. असं स्वप्न पाहून तो दचकून जागा होतो. शुद्धीवर येताच त्याला दिसतं की एनाने त्याचे हात स्टेअरिंगला बांधलेले आहेत आणि त्याची मान सीटला घट्ट आवळून बांधलेली आहे. एना त्याला विचारू लागते, तू मला इथे कुठे घेऊन आलास आणि माझा फोन कुठे आहे? तेव्हा डेव्हिड म्हणतो, मी तुझा फोन फेकून दिला आहे आणि सध्या आपण नेमके कुठे आहोत हे मलाही माहीत नाही. रात्री मी रस्ता चुकलो. त्यावर एना म्हणते, काहीही असो, पण आतापर्यंत माझ्या आईने नक्कीच पोलिसांना फोन केला असेल. पण डेव्हिड तिला सांगतो, तसं झालेलं नसेल, कारण तुझा फोन फेकण्यापूर्वी मी तुझ्या आईला मेसेज केला होता की तू तुझ्या एक्स हजबंडसोबत आहेस. हे ऐकून एना पूर्णपणे हादरून जाते. ती डेव्हिडचं वॉलेट आणि त्याचा फोन घेते, पण त्याच्या फोनलाही कुठलाच सिग्नल नसतो. इथे डेव्हिड तिला म्हणतो, बेशक सध्या तू माझ्या कैदेत नक्कीच आहे, पण आता आपण दोघेही अडचणीत आहोत आणि जिवंत राहण्यासाठी आपल्या दोघांकडे फक्त हीच एक कार उरलेली आहे. त्यामुळे आपण दोघांनी मिळून हिचा वापर केला पाहिजे. डेव्हिडचं बोलणं एना मान्य करते आणि कारची बॅटरी संपून जाऊ नये म्हणून ती कारचा हीटर बंद करते. त्यानंतर ती डेव्हिडचं वॉलेट तपासते. त्यात तिला एक बनावट ओळखपत्रे सापडतात. याचा स्पष्ट अर्थ असा असतो की डेव्हिड एक फसवणूक करणारा माणूस आहे आणि तो कधीही एका ठिकाणी स्थिर राहत नाही. हे कळताच एनाला प्रचंड राग येतो. ती कारमध्ये असलेली लहान मुलांची सीट उचलते आणि ती बाहेर फेकून देते, जेणेकरून ती आत थोडीफार आरामात झोपू शकेल. पण डेव्हिड समोर असताना तिला झोप कशी लागणार? म्हणूनच झोपण्याआधी ती पुन्हा एकदा डेव्हिडला क्लोरोफॉर्म सुंगवते आणि त्याला बेशुद्ध करते. यावेळीही डेव्हिडला बेशुद्ध अवस्थेत तेच स्वप्न पडतं. बर्फाच्छादित जंगल, समोर पडलेला एक मृत प्राणी आणि त्याच्या हातांवर लागलेलं रक्त. घाबरून तो यावेळीही झटक्यात शुद्धीवर येतो. शुद्धीवर येताच त्याला दिसतं की एना आधीच जागी आहे. तेवढ्यात एनाला वॉशरूमला जायची गरज भासते, त्यामुळे ती कारमधून बाहेर जाते. हाच क्षण साधून डेव्हिड संपूर्ण कार लॉक करून टाकतो, जेणेकरून एना बाहेरच अडकून मरेल. डेव्हिडच्या या कृत्यामुळे एना थंडीने गोठू लागते. तिला प्रचंड राग येतो. तिला माहीत असते की जिवंत राहायचं असेल तर तिला पुन्हा कारमध्ये शिरायलाच हवं. म्हणून ती आधी बाहेर फेकलेली बेबी सीट उचलते आणि तिच्या मदतीने कारची काच फोडून आत शिरते. काच फुटल्याने कारमधील तापमान खूपच खाली घसरतं. रागाच्या भरात आता ती सीट बेल्टने डेव्हिडचा जीव घेण्याचा प्रयत्न करते. सीट बेल्टने ती त्याचा गळा जोरात आवळते. डेव्हिड मरण्याच्या अगदी जवळ पोहोचलेला असतो. पण तेवढ्यात एनाच्या मनात काही विचार येतात आणि ती स्वतःला थांबवते. तुटलेल्या काचेच्या खिडकीतून येणारी थंडी इतकी वाढलेली असते की दोघेही गोठून जाण्याच्या अवस्थेत येतात. म्हणून एना टेपच्या मदतीने ती तुटलेली खिडकी कसाबसा बंद करते. हे सगळं झाल्यानंतर एना आता डेव्हिडचा फोन तपासू लागते. त्याच्या फोनमध्ये तिला स्वतःचे आणि आपल्या कुटुंबाचे अनेक फोटो सापडतात. हे पाहून तिला स्पष्ट कळून जातं की डेव्हिडने तिला फक्त त्या ठिकाणी त्या एकाच दिवशी हॉटेलमध्ये पाहून किडनॅप केलं नव्हतं, तर तो अनेक महिन्यांपासून तिचं अपहरण करण्याची योजना आखत होता. घाबरलेल्या अवस्थेत एना डेव्हिडची कार अजून तपासते. तिथे तिला अनेक वेगवेगळ्या मुलींची ओळखपत्रे सापडतात. ते पाहून तिला समजते की एना ही डेव्हिडने किडनॅप केलेली पहिली मुलगी नाही. त्याने याआधीही अनेक मुलींचं अपहरण करून त्यांची हत्या केलेली असते. प्रत्यक्षात डेव्हिड हा एक सिरियल किलर असतो. उत्तरात एना डेव्हिडला विचारते, तू इतक्या सगळ्या मुलींना कसं मारतोस आणि आता आणि आजपर्यंत किती मुलींना मारलं आहेस? उत्तरात डेव्हिड थंडपणे म्हणतो, आठवत नाही. आणि मग तो एनाला आपल्या पहिल्या हत्येची कहाणी सांगायला लागतो. पहिल्या मुलीला फसवून मारण्यासाठी त्याने पूर्ण तयारी केलेली असते. त्याने आपला संपूर्ण वेश बदललेला असतो. हातात एक अंगठी घातलेली असते, जेणेकरून तो लग्न झालेला वाटावा. आपल्या गाडीच्या मागच्या सीटवर त्याने लहान मुलांची सीट ठेवलेली असते, म्हणजे तो एक कौटुंबिक माणूस आहे असा भास व्हावा. अशा अवस्थेत कुणालाही त्यांच्यावर संशय येणार नाही की तो एक सिरियल किलर आहे. तासनतास रस्त्यावर गाडी चालवल्यानंतर त्याला एक मुलगी भेटते, तिला लिफ्ट हवी असते. डेव्हिड सांगतो, मी तिला गाडीत बसवलं. सुरुवातीला सगळं अगदी नॉर्मलच चाललं होतं. ती माझ्याशी मोकळेपणाने बोलू लागली होती. पण हळूहळू माझ्या बोलण्यामुळे ती घाबरू लागली. ती पोलिसांना फोन करणारच होती, पण त्याआधीच मी तिला पकडलं आणि चाकूने अत्यंत निर्दयीपणे तिची हत्या केली. डेव्हिड सांगतो की तो त्याचा पहिला खून होता. त्यानंतर त्याने हजारो खून केले, ज्यापैकी काही तर आता त्यालाही आठवत नाहीत. त्याच्या या बोलण्याने एना अक्षरशः घाबरून जाते. म्हणूनच ती त्याच्या तोंडावर टेप लावते. थोड्या वेळाने डेव्हिड झोपून जातो आणि एनासुद्धा झोपण्याचा प्रयत्न करते. पण अचानक त्यांच्या कारवर कुणीतरी जोरात हल्ला करतो. सुरुवातीला असं वाटतं की एखादा जंगली प्राणी असेल. पण जेव्हा ते क्रिएचर समोरच्या काचेवर हात आपटतं, तेव्हा त्यांना समजते की ते प्राणी नसून माणसासारखं दिसणारं काहीतरी आहे. या क्षणी संपूर्ण वातावरण बदलून जातं. त्याआधीच ते क्रिएचर कारची समोरची काच फोडण्याचा प्रयत्न करतं. एना पटकन कार स्टार्ट करते आणि जोरजोरात हॉर्न वाजवत त्या क्रिएचरला तिथून पळवून लावते. डेव्हिड या सगळ्यासाठी एनाला जबाबदार धरतो, पण एना त्याला आठवण करून देते की त्याचं रक्त बाहेर बर्फावर सांडलेलं आहे आणि त्याच रक्ताच्या वासामुळे ते क्रिएचर इथपर्यंत पोहोचले आहेत. डेव्हिडची जखम आता पूर्णपणे काळी पडलेली असते. त्याच्याकडे फारच कमी वेळ उरलेला असतो. त्याला स्वतःच्या बचावाची कोणतीही आशा दिसत नाही. एना डेव्हिडला बाहेर फिरणाऱ्या त्या क्रिएचरबद्दल सांगते आणि म्हणते की ते कोणताही माणूस नाही, तर ती एक रूह आहे, एखाद्या शैतानी शक्तीची सावली. ती सांगते की इथे राहणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे, या भागात येणाऱ्या वाईट लोकांना ही शैतानी रूह अतिशय भयानक पद्धतीने मारते आणि आपल्या शिकाराला ठार मारण्याआधीच ती त्याच्या स्वप्नांमध्ये येऊन त्याला सतत घाबरवत राहते. हे ऐकल्यानंतर डेव्हिड पूर्णपणे घाबरून जातो, कारण त्यालाही वारंवार तेच स्वप्न पडत असतात. तेच जनावर, तेच भयानक क्रिएचर ज्यामुळे तो दचकून जागा व्हायचा. या सगळ्या बोलण्यातच कारची बॅटरी पूर्णपणे संपते आणि हीटर बंद पडतो. आता दोघांचीही अवस्था इतकी वाईट होते की जिवंत राहण्यासाठी त्यांना एकमेकांच्या जवळ यावं लागतं, जेणेकरून एकमेकांच्या शरीराच्या उष्णतेमुळे तरी ते वाचू शकतील. डेव्हिडला आता ठामपणे वाटू लागले की तो इथेच मरणार आहे. म्हणून तो एनाला सांगू लागतो की त्याने एवढे भयानक खून का करायला सुरुवात केली. तो सांगतो की लहानपणी त्याची आई त्याच्यावर खूप अत्याचार करायची. त्याच कारणामुळे तो इतका कठोर मनाचा झाला. प्रत्यक्षात त्याने सर्वात आधी आपल्या आईलाच मारलं होतं. त्यानंतर इतर मुलींना मारून तो स्वतःला मजबूत असल्याची भावना करून देत असे. पण खरी गोष्ट अशी होती की तो आतून मुलींना घाबरत होता. यानंतर एनासुद्धा आपली दुःखद कहाणी सांगू लागते. ती लहान असताना तिचे वडील तिच्याशी चांगले वागायचे नाहीत.
अनेक वर्षे तिने सगळं सहन केलं. एक दिवस तिने सगळं सत्य आपल्या आईला सांगितलं आणि त्यानंतर तिच्या वडिलांना तुरुंगवास झाला. एनाला वाटत असते की मरणाच्या उंबरठ्यावर उभा असलेल्या डेव्हिडच्या मनात आता दया निर्माण झाली आहे, म्हणूनच तो तिच्याशी चांगला वागत आहे. पण प्रत्यक्षात तो हे सगळं करून एनाला फसवत असतो. बोलण्यात गुंतवून त्याने आपले हातपाय मोकळे करून घेतलेले असतात. एना काही समजण्याआधीच डेव्हिड तिचा गळा आवळून तिला मारण्याचा प्रयत्न करतो. एनाची श्वास कोंडू लागते. ती अजून पूर्णपणे मरण्याआधीच अचानक कुणीतरी कारचं दार उघडतं. बाहेरून आत येणारं ते स्पिरिट तेच भयानक क्रिएचर असतं, ज्याची गोष्ट एनाने डेव्हिडला सांगितलेली असते. ते क्रिएचर एनाला सुद्धा आपल्या सोबत घेऊन जाणार असतं. पण स्वतःला वाचवण्यासाठी एना अंगावरचा जॅकेट काढून टाकते, जो त्या जो त्या क्रिएचरच्या हातात येतो. या झटपटीत तो क्रिएचर डेव्हिडच्या हाताला पकडतो. डेव्हिडला घेऊन गेल्यानंतर एना पटकन कार लॉक करते, जेणेकरून ते क्रिएचर परत येऊन तिला शोधू नये. त्यामुळे ती कारच्या डिक्कीत जाऊन लपते. आता तिच्याकडे जाड कपडेही उरलेले नसतात. जॅकेटसुद्धा गेलेलं असतं. तिला वाटू लागतं की कदाचित ही थंडीच तिला मारून टाकेल. पण तिचं नशीब चांगलं होतं, कारण शेवटी बर्फी वादळ थांबतं. वादळ थांबताच बर्फ हटवणारी गाडी त्या ठिकाणी येते. त्या गाडीच्या ड्रायव्हरची नजर या कारवर पडते. तो जसा त्या कारजवळ येतो तसंच त्याला तिथे मृत डेव्हिडचे अवयव दिसतात. गाडीची नीट तपासणी केल्यानंतर त्याला कारच्या आत कुणीही दिसत नाही. त्यानंतर तो कारची डिक्की उघडतो तेव्हा आत एना सापडते. थंडीमुळे तिची अवस्था खूपच वाईट झालेली असते, पण ती अजूनही जिवंत असते. आता तिला तात्काळ रेस्क्यू केलं जाणार असतं आणि तिचा जीव वाचतो. आणि याच ठिकाणी ही संपूर्ण कथा संपते. अशाच आणखी मूवी एक्सप्लेनेशन व्हिडिओज पाहण्यासाठी कमेंटमध्ये नेक्स्ट लिहायला विसरू नका. Thanks for watching.